नमस्कार, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय?
मी विलास नामदेवराव लोणकर, माळेगाव बुद्रुक.
माळेगाव बुद्रुकमधून आलेलं तुम्ही.
हां.
अ, दक्षिणमुखी मारुतीला आपण नेहमी येता का?
हा, नेहमी येतो मारुतीला. जवळजवळ मी दहा अकरा वर्ष झालं मारुतीला येतोय.
हां, नेमके काय काय प्रचिती, काय अनुभव आहे तुम्हाला?
काय नाही, आल्या ना मारुतीला आल्यापासून माझे जरा थोडं कसं डोक्यात मला शांती लाभलेली आहे.
मनशांती, मानसिक स्वास्थ्य लाभतं,
हां, बाकी मानसिक स्वास्थ्य लाभलेलं आहे, शारीरिक स्वास्थ्य, आरोग्य चांगलं राहिलेलं आहे.
आरोग्य चांगलं राहील,
हा, घरात सगळं सुख समृद्धी, समाधान, आनंदानं आरोग्य आरोग्य चांगलं, सगळ्याचे कुटुंब चा व्यवस्थित मार्गी लागलेलं आहे.
मार्गी लागलेलं.
हां.
एवढे म्हणजे एकंदरीत ह्या मारुतीला श्रद्धा ठेवल्यानंतर कौटुंबिक स्वास्थ्य किंवा सगळे प्रश्न मार्गी लागलेले आहेत तुमचे.
हां.
अ, अजून काय सांगाल?
अजून काय नाही, इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतं. दिवस पूर्ण आठवडा म्हणजे आठ दिवस व्यवस्थित शांतता लागते चांगली.
हां, शांत होतो.
आणि माझ्याबरोबर माझे मित्र हे पांडुरंग रासकर, संपतराव बनसोडे, आमचे सावता महाराज पतसंस्थेचे चेअरमन आहेत नंदकुमार गिरी, हे बी ह्यांना बी मी माझ्याबरोबर घेऊन येतो.
बनसोडे चेअरमन गिरे. ओके,
आणि त्यांना सुद्धा जरा त्याचे अनुभव वेगवेगळे आलेले आहेत.
अगदी आम्ही ग्रुपच सगळा बरोबर.
आम्हाला सुद्धा अनुभव आलेला आहे या संदर्भात.
अनुभव आलेला आहे ह्याच्या.
हा, आ- अनुभव म्हणजे कसं, आमचं विलास लोणकरने आम्हाला इकडं ते दो- दोन हजार तेरा सालापासून इकडं अ, यायला सांगितलं बाबा चला बाबा मागा.
नेमका काय अनुभव आला आहे तुम्हाला? ओके, दोन हजार तेरापासून येत आहे आपण इकडे.
हा, दोन हजार तेरापासून येतोय आम्ही, कारण मी एकदम नर्वसमध्ये होतो. माझे कोर्ट मॅटर चालू होते लातूरला माझ्या मुलाचे, तर आठ केसेस होत्या आणि मी एकदम अ, अ, माझ्या ह्याच्यात गेलतो, म्हणजे नर्वस झालतो.
ओके, बर, नर्वस झालता तुम्ही.
तर माझे मित्र विलास लोणकरने मला सल्ला दिला, कारण हे येत होते ना इकडं ल- सोमंथळीला, तर हे म्हणले चल, म्हणले तुझं वा होईल व्यवस्थित.
बरोबर, त्यांच्यासोबत यायला लागला तुम्ही.
मग इथं आलं, मी श्रद्धा ठेवली आहे मारुती सोमंथळीच्या, आणि जसं याला माझ्या आठ केसेस माझ्यासारख्या झाल्या.
हं. ओके, तुमच्यासारखे झाले तर.
हा, माझ्यासारख्या झाल्या, एकही रुपया त्या मुलाला द्यावा द्यावा लागला नाही.
बरं बरं, म्हणजे ह्या मारुतीमुळे तुमच्या कोर्ट कचेरीच्या ज्या समस्या आहेत त्याही सुटलेल्या आहेत.
हा, मारुतीमुळे माझ्या सगळ्या केसेस आणि सर्व म्हणजे माझे जे कुटुंब जे प्रश्न होते सगळे सुटले आणि एकदम आता सुख समाधान शांतीत आहे.
हं. सगळे सुटलेले आहेत. अच्छा, चेहऱ्यावरती दिसतंय तुमच्या, तुम्ही हसताय.
हा, कारण हे सर्व श्रेय माझ्या मित्राचे विलास लोणकरचे आहे.
ओके
हा, ह्यांच्यामुळे आम्ही बरेचसे माळेगावकर जे आता येतात नाही इथं, हे आमचे मित्र विलास लोणकरमुळेच येतात इथं.
ओके, अच्छा अच्छा.
असं आहे.
अजून काय सांगाल?
काय एकदम सुख समाधान आहे, व्यवस्थित आहे आणि आपल्या नवसाला पावतोच.
तुमचं नाव काय? नवसाला पावतं तुमच्या.
हा.
अच्छा, तुमच्यासोबत हे आलेले आहे. तुमचं नाव काय साहेब?
पांडुरंग रासकर.
पांडुरंग रासकर.
हां.
अ, दक्षिणमुखी मारुतीबद्दल काय सांगाल या?
नाही, नाही, जागृत देवस्थान आहे मारुतीचं, त्याच्यामुळे आम्ही बरोबर येतो सगळे.
अच्छा, किती वर्ष झालं येत आहे तुम्ही?
मी साधारण पाच एक वर्ष झालं येतो आता नंतर.
हां.
ठीक आहे, धन्यवाद. आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोलत आभार आहे तुमचे.
हां.